नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासाठी अतिशय सुंदर मराठी भाषण. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट आज आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. हा दिवस देशासाठी अभिमानाचा आणि सौभाग्याचा आहे. याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तेव्हापासून आपण हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी प्राणांचे बलिदान दिले, जसे महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, लाला लजपत राय, मंगल पांडे, सरोजिनी नायडू इत्यादी. पंधरा ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी भारताचे पंतप्रधान दिल्लीतील लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. सर्व शाळांमध्ये झेंडावंदन घेतले जाते, राष्ट्रगीत गायले जाते, देशभक्ती गीते गायली जातात. सर्व प्रसार माध्यमांद्वारे देशभक्ती वाढवली जाते. देशातील सर्व शूर सैनिकांना वंदन केले जाते. स्वातंत्र्यानंतर भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. देशात विविध जाती धर्म एकतेने नांदत आहेत. आजही काही समस्या मात्र भेडसावत आहेत, त्या आपण सर्वांनी मिळून दूर करूया. आपल्या देशाला जगातील एक चांगला देश बनवूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आणि निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.